पाहू शकतो मित्रांनो, दुपारचे तीन वाजलेले आहे आणि आपण व्हिडिओ बनवत आहे सफरचंदाच्या मळ्यात. हे बघा, खाडे पडले एका ठिकाणी दोन आणि तिसरं पण खाडा आहे. हे बघा, तिसरा खाडा आहे हा. हे बघा, या झाड कसं झालेलं आहे. हे बघा, हे बघा, इथं पाणी साचलेलं आहे की नाही. हे बघा मित्रांनो, हे बघून घ्या तुम्ही. मी जी व्हिडिओमध्ये तुम्हाला वारंवार एकच गोष्ट सांगत आहे की कारण की जिथं पाणी साचलं तिथे झाड गेलं. हे बघा, समोर झाड कोणी गेले कारण की ते पाणी थांबून इथं ग डाबर आहे नाही. हे बघा, झाड कसं झालं. या झाडाची क्वालिटी बघा तुम्ही कशी झाली आहे. बघितली. हे बघा, पानं बघा त्याचे कसे पिवळसर झालेले आहेत. हे बघा, हे बघा, सफरचंद चे झाड कसं झाले आहे. हे बघा, नवतीचा शेंडा आहे पण त्याचे झाडं हे पिवळे झालेले आहेत असेच. हे बघा, हे बघा.